हॅलो, बराच टाईम झाला गाईला पाणी पाहिजे नाही, गाईला पाणी तरी पाहिजे तो. साऱ्या सकाळची पाणी प्यायला नसेल ती, बादली आहे तिच्या बशी, पण मग काय माहिती याच्यात तर पाणी आहे. धर ग,
बांधून टाकलं ना पप्पाला आवाज येतो. इकडे या ना.
ही का राव देऊ राहिली काय ग?
आरुने पण मला बांधून टाकले.
बांधून टाकलं का बरं?
मग त्याला मी तिकडे खेळायला जाऊन देत होते म्हणून, जाऊन देत नव्हते म्हणून.
हा यांनी बांधून टाकलं ना रे आरू, मम्मीला बांधलं तर का बरं? हा तुला जाऊन देत नव्हती खेळायला? हा या आईला डायरेक्ट बांधून टाकलं तुला तर.
सोड ना.
हा ज्यांनी बांधले त्याला सोडायला लाव.
अरे सोड ना रे, हात सोड ना माझा. का मग बांधलं तुम्हाला? सोड लवकर.
कार बांधलं रे आरू, कार बांधलं? मम्मी खेळा जाऊन देत नाही का तुला?
अरे इथून सोड ना, इथून सोड. हा अरे इकडून इथं सोड.
<laughs> मम्मी काय रे खेळा जाऊन देत नाही तुला आरू? मम्मी खेळा जाऊन देत नाही ना?
त्याला म्हणते तुला बांधून टाकलं, त्याने मलाच बांधून टाकलं. सोड लवकर.
ना रे ऐ
अरे सोड ना.
ते आता सोडून देते.
काय रे?
ऐ मला काल मारायला आता मी काय केलं आरू?
थांब, पप्पाला सोडायला लावते, थांब.
मार नको मार, इकडे ए इकडे तिकडे नको जाऊ. ए अरे मम्मीला सोड ना वय ना.
आरू आपल्याला भूम जायचंय, चल लवकर माझ्या हात सोड.
ऐ चल मम्मीला सोड, चल वय
आरू आपल्याला भूम जायचंय, चल लवकर. हात सोड, सोड. हे आपल्याला भूम जायचंय, चल चल, हात सोड लवकर.
वय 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 वय
अरे हात तर सोड ना माझा. ऐ
बोम जायचं तेव्हा पहिले गाडी गेल. बोम यायचं ना तुला? यायचं ना बोम? मम्मीला सोड मग वय.
मग मला यायचं, धर लवकर हात सोड. धर ना, आपल्याला चौकी आणायला जायचं, धर लवकर.
तू तिला बांधून घातलं कसं काय?
चौकी आणायला जायचं, धर ना, हात सोड ना. अरे सोड ना,
वय रे सोड वय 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 पटकन सोड जाय.
सोड लवकर, सोड हात सोड.
काय जायचं का कुठं? भूर काय खायला? हां मटण खायला? चोयला मग हिला नाही न्यायचं का? मम्मीला नाही न्यायचं? नाही ये म्हणते.
मग हात सोड ना माझा.
वय वय हात सोड मम्मीचा, वय वय ना मम्मीचा हात सोड वय वय.
चल लवकर, बाई, इथून हात सोड, चल लवकर.
मला कार मार राहिला? मी सोडू का मम्मीला? मग मी सोडू? हा मी देतो सोडून. तुला एवढ्या एवढ्या पोराने बांधलं तुला काही कळतं का? हां
थांब, मी तुझ्या कपातच आता हात सोडले, थांब.
सोडू का तिला? हां
तुला चांगलं काठीने मारते मी आता.
आता तो मम्मी मागं लागेल बाय. मी आता नाही बाय, बाय मम्मीला सोडून देतो पाय आता.
थांब रे, मला बांधून टाकतो, मला बांधून टाक, बांधून टाकतो, मला बांधून टाकतो.
बाय सोडला आता मम्मीला. दाद्या पळ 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 पळ.
आता आता याला बांधून टाक ग.
तुला बांधू का?
बांध बांध याला बांध.
मला बांधून टाकू आणि इकडे. आण लवकर, तुला बांधू.
आरूला बांध. याला पळू राहिलं.
चाल लवकर इकडे.
बांध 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 त्याला बांध.
ए,
ऐ याला बांध, याला बांध, बांध याला. आलं इकडं पण त्यावर मारता पाहिजे तुला.
मला मारतो, मला मारतो. थांब, तुला बांधून.